आमचा सुपडा साफ करणाऱ्यांच्यापेक्षा एमआयएमची लायकी जास्त आहे. सोलापूर महापालिकेत काँग्रेसला 2 जागा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला खातेही उघडता आले नाही, तर एमआयएम यांच्यापेक्षा मोठा पक्ष ठरलाय. एमआयएमची लायकी यांच्यापेक्षा जास्त आहे. भाजपला संपणारे अजून जन्माला यायचे, अशी सडकून टीका ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचा सुपडा साफ करायचा आहे असे भाषणात सांगितले होते. दरम्यान मंत्री जयकुमार गोरे यांनी याच वक्तव्याचा समाचार घेत या टीकेला प्रत्युत्तर दिलं आहे. यामुळे आता जिल्हा परिषद निवडणुकीमधील प्रचार अधिक टोकेरी होऊ लागला आहे. नगरपालिका निवडणुकीत तुतारी अकलूजच्या बाहेर वाजलीच नाही, त्यामुळे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आता कोणाचा सुपडा साफ करणार असा उलट सवालही गोरे यांनी केला आहे. तर हत्ती चालतो कुत्री भुंकत असतात, पण हत्तींनी तोंड वळवल्यावर काय होईल असे म्हणत जयकुमार गोरे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना इशाराही दिला आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा संघर्ष आता टोकाला जाऊ लागला असून काल रविवारी रात्री पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे झालेल्या सभेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोहिते पाटलांना थेट इशारा देत फडणवीस यांनी छेद काढले तर कारखान्याच्या गव्हाण बंद पडतील असा इशाराही दिला होता. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोहिते पाटील यांना अडचणीच्या काळात छेद दिले, पश्चिम महाराष्ट्रातील संपलेल्या घराण्याला ताकद दिली आणि तुम्ही आज त्यांच्याच विरोधात बोलत आहात, नाचत आहात असे म्हणत धैर्यशील मोहिते पाटील यांना टोला लगावला.